कुपवाडमधील व्यापाऱ्यांसाठी महापालिका प्रशासनाने इलेक्ट्रिक घंटागाडी सुरू केली आहे. कुपवाड व्यापारी संघटनेच्या मागणीनुसार महापालिकेच्या कुपवाड विभागीय कार्यालयाने कचरा उठाव करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक घंटागाडी सुरू केली आहे. या गाडीचा प्रारंभ कुपवाड विभागीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर यांच्या हस्ते करण्यात आला. नवक्रांती संस्थेच्या महिला कर्मचारी नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. या कर्मचाऱ्यांचा पगार महापालिका अदा करणार असल्याची माहिती सागावकर यांनी दिली. गाडी उपलब्ध करून दिल्याबद्दल व्यापारी संघटनेचे अध्यक्ष वीरू आस्की यांनी मनपाचे आभार मानले. कुपवाड शहरातील व्यावसायिक खाऊ गल्लीमधील हातगाड्यावरील निरुपयोगी साहित्य घेणार आहेत. यावेळी स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी, सिद्धांत ठोकळे, गणेश धोत्रे, विकास कांबळे, अमर दिडवळ, निलेश चौगुले, अभिजित कोल्हापुरे, सचिन नर्देकर, नवक्रांती संस्थेच्या पदाधिकारी उपस्थित होते.
कुपवाड शहर व्यापारी संघटनेकडून आम्ही सावळ सावळ साहेबांना अ, एक आम्ही विनंती करत होतो की व्यापाऱ्यांना अ, जी कचरा गोळा करण्यासाठी एक स्पेशल गाडी तुम्ही नियोजन करा आणि त्याच पद्धतीनं कुपवाड शहर व्यापारी संघटना अ, यांच्या माध्यमातून विनंतीला त्यांनी मान देऊन आणि सांगली, मिरज, कुपवाड ह्या तिन्ही शहरासाठी अ, महानगरपालिकेने एक चांगला, अत्यंत चांगला उपक्रम राबवलेला आहे की एक नवीन नऊ गाडी त्यांनी अ, पूर्ण व्यापारी बांधवांसाठी, सांगली, मिरज, कुपवाड व्यापारी बांधवांसाठी त्यांनी एक नवीन नऊ गाडी नियोजन केलेलं आहे आणि अ, व्यापाऱ्यांच्या मदतीसाठी महानगरपालिका चांगलं नियोजन केलेलं आहे. सावकर साहेब, अ, सिद्धांत टोकळे साहेब, अ, गणेश धोत्रे साहेब या सर्वांचा आम्ही कुपवाड शहर व्यापारी संघटनेकडनं आभार मानतो.
माझे आमचे आयुक्त साहेब श्री सत्यम गांधी तसेच पालकमंत्री आपले चंद्रकांतदादा पाटील यांनी दहा तारखेला या गाड्याचं उद्घाटन केलेलं आहे. त्याप्रमाणे आजपासून आम्ही या गाड्या सर्व व्यापाऱ्यांसाठी खुल्या केलेल्या आहेत. आमची ही गाडी रोज सकाळी दहा ते एक या वेळेत आणि संध्याकाळी सहा ते साडेदहा या वेळेत या आपल्या व्यापारी भागात फिरेल. माझी एकच विनंती आहे व्यापाऱ्यांना, खाऊगल्लीवाल्यांना तसेच फेरीवाल्यांना की आपला कचरा रस्त्याच्या कडेला किंवा गटारी कडेला न टाकता त्या गाडीमध्ये टाकावा आणि आमच्या ज्या महिला आहेत त्यांना पूर्ण सहकार्य करावे ही विनंती.